नमस्कार, माझ्या स्वयंपाकघरात तुमचं खूप खूप स्वागत. मी आज तुम्हाला सोलापूर पद्धतीने बाजरीच्या कडक भाकरी आणि शेंगदाणा चटणी एकदम सोप्या पद्धतीने कशी करायची ते दाखवणार आहे. या भाकरी बघा एकदम कुरकुरीत आणि कडक अशा छान तयार झालेल्या आहेत. अशी भाकरीच्या सोबतीला शेंगदाणा चटणी असेल ना तर आपल्याला भाजीची आठवणसुद्धा येत नाही, एवढ्या ह्या कडक भाकरी आणि शेंगदाणा चटणी छान लागते. चला करूया. आधी आपण भाकरी करूया. परातीमध्ये एक वाटी पीठ घेतलं, थोडंसं मीठ घालायचं आणि थोडं थोडं पाणी घालून हे पीठ आपण मळून घेऊया. जास्त पातळ मळायचं नाही, जास्त घट्ट मळायचं नाही, मध्यम ह्याच्यामध्ये हे पीठ मळून घ्यायचं. पीठ असं भाकरीचं चांगलं मळून घेतलं की आपल्या भाकरी थापताना चिरत नाहीत आणि व्यवस्थित अशा गोल भाकरी तयार होतात. म्हणून भाकरीचं पीठ असं चांगलं एक मिनिटभर मळून घ्यायचं. आता याचे गोळे करून घेऊया. एकदम बारीक असा गोळा करून घ्यायचा. आपण पातळ एकदम भाकरी करणार आहोत म्हणून बारीक गोळा करून घ्यायचा. पोळपाटावर आपण भाकरी थापून घेणार आहोत, त्यामुळे मी थोडंसं पीठ पोळपाटावर असं पसरून घेतलं आणि आता आपण भाकरी थापून घेऊया. थोडंसं हाताला पीठ लावून घ्यायचं आणि भाकरी थापून घ्यायची. जेवढी तुम्हाला पातळ भाकरी थापता येईल तेवढी पातळ भाकरी थापून घ्यायची आहे. भाकरी बघा आपली एकसारखी सगळ्या बाजूनी चांगली थापून झाली आहे, त्यामुळेच आपली भाकरी कुरकुरीत आणि कडक अशी तयार होते. आपण जेव्हा भाकरी थापतो तेव्हाच गॅसवर तवा गरम करण्यासाठी ठेवायचा आहे. आपली भाकरी तयार झालेली आहे आणि आता अशीच उचलून आपण तव्यावर घालून घेऊया. आता थोड्या वेळाने लगेच ह्याला पाणी लावायचं आहे. खालच्या बाजूनी भाकरी आपल्याला चांगली पचू द्यायची आहे, वरचं पाणी सुकू द्यायचं आहे, मगच भाकरी आपल्याला उलटायची आहे. आता मध्यम गॅसवर ही भाकरी आपण दोन्ही बाजूनी चांगली कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायची आहे. आता दुसरी भाकरी पण तोपर्यंत बघा मी थापून घेतली. एवढ्या भाकरी आपल्या पातळ थापल्याना मगच कुरकुरीत भाकरी तयार होतात. आता भाकरी बघा खालच्या बाजूनी चांगली आपली भाजलेली आहे. आता आपण तव्यामध्येच भाकरी पालथी घालून घेऊया आणि दोन्ही बाजूनी चांगली अशी कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायची. एकदम बारीक गॅसवर भाजायची म्हणजे चांगली आपली भाकरी कडक आणि कुरकुरीत तयार होते. बघा, आणि जर ह्या कडा कच्च्या राहिल्या असतील तर अशी परत भाकरी पालथी घालायची आहे आणि उलताण्याने दाबून ह्या कडा आपल्याला चांगल्या भाजून घ्यायच्या आहेत. बघा किती मस्त आपली कुरकुरीत कडक भाकरी छान तयार झालेली आहे. दुसरी भाकरी पण अशीच मी करून घेणार आहे. आता शेंगदाणा चटणी करूया. एक वाटी शेंगदाणे घेतले आणि एक चमचा मिरची पावडर. गॅसवर कढई ठेवली, कढई तापली की शेंगदाणे घालून घेतले. शेंगदाणे आपल्याला चांगले भाजून घ्यायचे आहेत.
असं सारखं हलवत राहिलं की सगळ्या बाजूनी आपले हे शेंगदाणे चांगले भाजले जातात. बघा, आपले शेंगदाणे चांगले भाजलेले आहेत. आता एका ताटामध्ये हे काढून घेऊया. गार झाले की याची वरची साल आहे ती आपल्याला काढून घ्यायची आहे. म्हणजे आपली शेंगदाणा चटणी एकदम खमंग छान तयार होते. आता याची साल मी काढून घेतली. आता खलबत्त्यामध्ये आपण चटणी करणार आहोत. शेंगदाणे घालून घेतले. आधी आपण शेंगदाणे चांगले कुटून घेऊया. तुम्ही मिक्सरला अशी चटणी न करता खलबत्त्यामध्ये कुटून शेंगदाणा चटणी करून बघा, एकदम चवदार छान तयार होते. शेंगदाणे बघा आपले कुटून झालेले आहेत, थोडेसे असे मी हलवून घेतले. आता यामध्ये आपण मिरची पावडर घालूया. 1 चमचा मी मिरची पावडर घातली. तुम्हाला किती तिखट कमी जास्त पाहिजे आहे तेवढी मिरची पावडर घालून घ्यायची आहे. मिरची पावडर घातल्यावर हे चांगलं मी मिसळून घेतलं आणि परत आपल्याला हे चांगलं कुटून घ्यायचं आहे. मिरची पावडर शेंगदाणे एकमेकात असे मिसळले पाहिजे, एकजीव झाले पाहिजे, असं चांगलं कुटून घ्यायचं. परत थोडंसं कुटून घेतलं की चमच्याने आपल्याला हलवून घ्यायचं आहे आणि परत अजून थोडी चटणी आपण कुटून घेऊया. बघा, तेल निघेपर्यंत आपण ही चटणी कुटून घेतली आहे, त्यामुळे आपली ही शेंगदाणा चटणी एकदम चवदार आणि खमंग अशी छान तयार होते. आपल्या ह्या शेंगदाणा चटणीच्या बघा अशा वड्याच्या वड्या निघत आहेत, त्यामुळेच आपली ही शेंगदाणा चटणी एकदम चवदार आणि खमंग अशी तयार होते. ह्या चटणीला वरून तेल घालण्याची गरज पडत नाही, म्हणून तुम्ही मिक्सरला अशी चटणी न करता खलबत्त्यामध्ये चटणी करून बघा. मस्त पारंपरिक पद्धतीने खलबत्त्यामध्ये केलेली ही शेंगदाणा चटणी आणि ह्या सोलापूर पद्धतीच्या कडक बाजरीच्या भाकरी, अशा कुरकुरीत कडक बाजरीच्या भाकरी आणि सोबतीला अशी शेंगदाणा चटणी असेल ना, एक भाकरी जास्तच खाल एवढी आपली ही कडक बाजरीची भाकरी आणि शेंगदाणा चटणी लागते. सोलापूर पद्धतीने केलेली ही शेंगदाणा चटणी आणि कडक बाजरीच्या भाकरी तुम्हाला कशा वाटल्या कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ माझा थोडा तरी आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला व्हिडिओ मनापासून आवडला तर तुमच्या मित्रमैत्रिणी, नातेवाईकांना शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून.